आयुष्यमान भव.
अहो गुरुजी, अहो तुम्ही सांगितलेल्या गुप्तधनाची मी वाट बघत बसलोय.
अहो, गुप्तधनाचा लाभ तुम्हाला झालाय.
काय गुप्तधनाचा लाभ झाला?
हा. हो.
अहो कसा काय?
अहो, कसा काय म्हणून काय विचारता? पुत्र लाभ म्हणजे गुप्तधनाचा लाभ झालाच की नाही? अहो, पुत्र कामेष्टी सारखा यज्ञ करूनही कोणालाही त्याचा लाभ होत नाही. आता ह्या छोट्या जावयाच्या पावलामुळे आणि हट्टामुळे तुम्हाला धनलाभ म्हणजे पुत्रलाभ झाला की नाही? हा, हो, तुम्हाला सांगतो,
अहो
धन, पैसा आणि आपली संपत्ती हेच खरं आपलं धन असू शकते.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की धन म्हणजे सगळ्या जगामध्ये जर आपण पाहिलं ना तर धन श्रेष्ठ असूच शकत नाही. मला सांगा, आपण कुठेही गेलो तर आपल्याला विचारलं काय जातं? काय विचारलं जातं आपल्याला? तुम्हाला म्हणजे तुमच्याजवळ धन किती आहे असं कोणी विचारतं? नाही ना. मग आपल्याला विचारल्यानंतर आपण काय म्हणतो की तुम्हाला मुलं किती आहेत असं विचारलं जातं की नाही? मग मला सांगा, नाही म्हणजे पत्नीची इच्छा का नसावी की आपल्याला दोन अपत्य असावी अशी?
अहो पण तुम्ही आत्ता म्हणालात खोट्या जावयामुळे तुम्हाला पुत्र लाभ झाला, त्याचं काय?
<laughs> सांगतो ना, सांगतो ना, त्याचा सुद्धा सांगतो.
हं.
अहो, वामन हा तुमचा खरा जावईच नाही.
काय?
हा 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 केशव तुमचा खरा जावई. ही दोघ जण माझ्या मित्राची मुलं आहेत, जुळी.
हं.
हो, ही जुळी मुलं असल्यामुळे त्याच्यामध्ये वामन हा छोटा मुलगा आणि केशव मोठा मुलगा.
अहो
आणि काय वामन म्हणूनच त्याचं त्या नालायकाचं लग्न होत नाही. तो वेडसर वेडसर तर आहे आणि त्याशिवाय नपुंसक आहे. ही दोघी जुळी भावंड आहेत.
अहो पण कविताचं लग्न लागलं ते वामनशीच ना?
नाही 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 नाही, केशवशी लग्न लागलं.
मग?
हा,
अहो पण कविता हनीमूनला कोणाबरोबर गेली होती मग?
आणि गेली केशव बरोबर गेली. हा.
अहो अहो पण हे सगळं काय गरज होती करायची?
तुम्ही म्हणालात काय? नाही म्हणजे आता सांगतो ना काय गरज होती.
अरे काय गरज होती म्हणजे काय, मी कॉलेजमध्ये प्रोफेसर असताना <laughs> या महानंदाने माझ्या वर्गात माझी शिष्या म्हणून होती. आणि ती मला नेहमी म्हणायची, मला एक मूल हवंय, माझे पती माझ्यापासून म्हणजे माझी इच्छा पूर्ण करतच नाही, अशी तिची इच्छा होती.
हं?
आणि नंतर हा केशव आणि माधव यांचे वडील हरिनारायण खोटे हे सुद्धा माझे शिष्य आणि त्यांचे सुद्धा इच्छा तीच होती. आणि त्या इच्छेसाठीच मी हे सगळं केलं, जुळवून आणलं.
काय? अहो अहो, सगळंच पाण्यात गेलं.
<laughs> सगळंच पाण्यात गेलं, पाणी बुरजावरून गेलं. म्हणून तुम्हाला सांगतो, वस्तुस्थितीला स्वीकारावंच लागते. अरे जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच तुझा शोधून पाहे. <laughs> आता एक तुम्हाला आणखी आनंदाची बातमी सांगतो.
काय?
<laughs> कविताला सुद्धा दिवस गेले. इच्छा तर तशी लाजू नकोस. हो, तुला तुझ्या आता पती राजांकडेच जायला हवंय, तू तिकडेच जा. आणि वामन, तू तुझ्या वडिलांकडे परत जा, समजलं का? काय आहे, तू वेडसर जरी असलास ना तरी तू त्यांचा मुलगा आहेस आणि त्यांना तू हवा आहेस.
काका,
हा.
हं.
मला पेढा द्या ना.
हो रे.
हा.
खा पेढा खा.
ती म्हणते बॉक्सेस देताना.
खरंच तुझ्या जावई हट्टामुळे मी वेड्याचा शहाणा झालो. खोट्या धनाची लालसा बाळगत मी अख्खं आयुष्य घालवलं. तू माझा खरा जावई जरी नसलास ना तरी सुद्धा मला तुझे सर्व हट्ट मान्य आहे. मला तुझे सर्व हट्ट मान्य आहे.
रात के मुसाफिर चंदा जरा बता दे, मेरा कसूर क्या है, तो फैसला सुना दे. रात के मुसाफिर चंदा जरा बता दे, मेरा कसूर क्या है, तो फैसला सुना दे.
जावई दिसतोय मला.
है भूल कोई दिल की।